आर्णी शहरातील सेवादास नगरमध्ये गैरव्यावसायिक महिलांनी झोपड्या थाटल्याने तेथे वास्तव्यास असणाऱ्या परिवारांना त्रासदायक ठरत असल्याने ही अवैध झोपडपट्टी ताबडतोब हटविण्याच्या मागणीचे निवेदन चौतीस महिला पुरुषांच्या सह्यानिशी व उपस्थित आर्णी तहसीलदारांना तेवीस फेब्रुवारीला देण्यात आले आहे. निवेदनाची प्रतिलिपी ठाणेदारांना व मुख्याधिकारी नगर परिषद आर्णी यांची भेट घेऊन देण्यात आले आहे. वेश्या व्यवसाय करणाऱ्या या महिलांच्या अवैध झोपड्या हटविण्यात आल्या नाही तर आंदोलन उभारण्याचा इशारा येथील कुटुंबांनी दिला आहे. आर्णी येथील कुप्रसिद्ध प्रेमनगर हा अवैध व्यवसायांचा अड्डा ठाणेदार पितांबर जाधव यांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केला. नंतर येथील अवैध व्यावसायिकांची भटकंती सुरू आहे. येथील बायपासच्या बाजूला असलेल्या लेआउटमध्ये अवैधरित्या त्यांनी आपले बसस्टँड बसविले होते. मात्र तेथील प्लॉट धारकांनी एकत्र येऊन उठाठेव करून त्यांना हाकलून लावले. त्यामुळे या महिलांनी आपल्या व्यावसायिक झोपड्या सेवादास नगरमध्ये हलविल्याने तेथील अनेक कुटुंबासाठी दररोजची डोकेदुखी ठरत आहे. झोपड्या ताबडतोब हटविण्यात याव्यात अशी मागणी रमेश मुलमुले, यशवंत खरतडे, सचिन अंदुरे, जीवन टेकाम, विनोद भगत, दिगंबर तांबे यासह असंख्य महिला पुरुषांनी केली आहे.
इकडे अवैध व्यवसाय करणाऱ्या लेडीज आलेल्या आहे आणि आमच्या या लेडीजला, मुलींना तकलीफ हो होऊ नये यासाठी आम्हाला ती वस्ती तिथून उठवायची आहे. याकरिता आम्ही इथे निवेदन देत आहोत. हे निवेदन आमचं सक्सेस व्हायला हवं आणि ती वस्ती आमच्या तिथून उठायला हवं. नगर परिषद आणि तहसील आणि पोलीस स्टेशन अस असं आमचं तीन ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
नगर परिषद पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे.
तरी आम्हाला सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. निवेदन देऊन जर नाही झालं तर तुम्ही आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आणि हे नि आम्हाला सहकार्य केल्यानंतर ते निवेदन दिल्यानंतर ती हटायलाच पाहिजे.
उपोषणाला बसू,
हटलाच नाही तर आम्ही उपोषण करू, आंदोलन करू तुमच्या साक्षीने.
आंदोलन करू.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.